बोरी बुद्रुक हे ऐतिहासिक वारसा असलेलं तसेच शिवकालीन बाजारपेठ असलेलं गाव. याच गावात सिद्धेश्वर नगर येथील पांडवकालीन निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं हे सिद्धेश्वराचं मंदिर. ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांची भावंड पैठणहून शुद्धीपत्र घेऊन आळंदीकडे प्रवास करत असताना आळे या गावातील रेड्याची समाधी आणि त्यानंतर आळंदीकडे केलेला प्रवासाचे मार्गक्रमण, याच दरम्यान सिद्धेश्वर मंदिरात या भावंडांनी केलेला मुक्काम ही साक्ष बरंच काही सांगून जाते. जुन्नर तालुक्यात त्या कालखंडात मुघल साम्राज्याची सत्ता होती. वारंवार मंदिरांवर होणाऱ्या आक्रमणांमुळे हे मंदिर त्या कालखंडात मातीखाली गाडलं गेलं होतं. सन एकोणीसशे तीस एकादशीच्या कालखंडात रेडा समाधीच्या दर्शनासाठी मोतीराम जाधव हे जात असताना मंदिराच्या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबले. त्यावेळी या स्वयंभू सिद्धेश्वराच्या मंदिराचं अस्तित्व असल्याचं आढळून आलं. त्यानंतर मातीचा ढिगारा बाजूला केला असता दगडी मंदिर आणि महादेवाचं लिंग या ठिकाणी आढळून आलं. मोतीराम जाधव, देवबाई पटाडे, शेवंताबाई पटाडे, मल्हारी जाधव यांनी या लिंगाची पूजा करायला सुरुवात केली. त्यानंतर येथील ग्रामस्थांनी एकोणीसशे पस्तीस साली एका दिवसाचा महाशिवरात्रीचा कार्यक्रम सुरू केला. सन एकोणीसशे छप्पन्न साली मंदिराचा पहिला जीर्णोद्धारही करण्यात आला. सन एकोणीसशे अडुसष्ट एकोणसत्तर साली या ग्रामस्थांनी महाशिवरात्री पर्वानिमित्त सात दिवसांचा अखंड हरिनाम सप्ताह देखील आयोजित केला. या सप्ताहाबरोबरच कमलामाता देवीचा उत्सव देखील मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. अशा या स्वयंभू सिद्धेश्वर कमलामाता देवी मंदिर अखंड हरिनाम सप्ताहाचा हा सुवर्ण महोत्सव साजरा होतोय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बोरीमध्ये पंढरी महाशिवरात्री उत्सवानिमित्त होणाऱ्या अखंड हरिनाम सप्ताहाचा सुवर्ण महोत्सव. या निमित्तानं बावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस ते दोन मार्च दोन हजार एकोणीस या कालावधीत सकाळी आठ ते बारा ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, व दुपारी तीन ते पाच या कालावधीत कथाकार हरिभक्तपरायण कृष्णकृपामूर्ती गुरुवर्य डॉक्टर विकासानंदजी महाराज मिसाळ यांची संतकथा संपन्न होईल. तर रविवार दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी श्री कमलामाता देवी मूर्ती वर्धापन दिन व श्री कमलामाता मंदिर प्रवेशद्वार लोकार्पण सोहळा होईल. रविवार दिनांक तीन मार्च दोन हजार एकोणीस रोजी दुपारी बारा वाजून सात मिनिटांनी श्री सिद्धेश्वर महाराज मंदिर कलशारोहण व मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न होईल. महाशिवरात्री दिनांक चार मार्च दोन हजार एकोणीस रोजी सकाळी सात ते आठ या वेळेत श्री भगवान सिद्धेश्वर, श्री शनेश्वर व कमलामाता देवी अभिषेक, सकाळी साडेनऊ ते साडेबारा या वेळेत श्री भगवान सिद्धेश्वर महाराजांची पालखी व दिंडी हा दिमाखदार सोहळा संपन्न होईल. दरम्यान या अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त बावीस फेब्रुवारी रोजी हरिभक्तपरायण रामायणाचार्य रामरावजी महाराज ढोक, तेवीस फेब्रुवारी रोजी हरिभक्तपरायण समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज इंदुरीकर, चोवीस फेब्रुवारी रोजी हरिभक्तपरायण संदीपान महाराज शिंदे, पंचवीस फेब्रुवारी रोजी हरिभक्तपरायण अमृताश्रम स्वामी महाराज जोशी बाबा, सव्वीस फेब्रुवारी रोजी हरिभक्तपरायण जयवंत महाराज बोधले, सत्तावीस फेब्रुवारी रोजी हरिभक्तपरायण गुरुवर्य चैतन्य महाराज देगलूरकर, अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी हरिभक्तपरायण संजय नाना महाराज धोंडगे, एक मार्च रोजी हरिभक्तपरायण विद्याभूषण मुकुंद काका जाटदेवळेकर, दोन मार्च रोजी हरिभक्तपरायण योगीराज महाराज गोसावी, तीन मार्च रोजी हरिभक्तपरायण गुरुवर्य पांडुरंग महाराज घुले, चार मार्च रोजी हरिभक्तपरायण रामायणाचार्य संजय महाराज पाचपोर यांच्या कीर्तनरूपी सेवा सायंकाळी सात ते नऊ या कालावधीत संपन्न होतील. तर पाच मार्च रोजी हरिभक्तपरायण वेदांताचार्य कृष्णानंद महाराज शास्त्री यांच्या काल्याच्या कीर्तनानं या सोहळ्याची सांगता होईल. स्थळ श्री सिद्धेश्वर नगर, बोरी बुद्रुक. संयोजक श्री सिद्धेश्वर व कमला माता देवी मंदिर सार्वजनिक ट्रस्ट, श्री सिद्धेश्वर व कमला माता देवी अन्नदान ट्रस्ट, समस्त ग्रामस्थ, मुंबईकर आणि महिला मंडळ बोरी बुद्रुक. तरी आपण सर्वांनी या भक्तिमय सोहळ्याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.
ॐ नमः शिवाय.